आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जतमध्ये शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन. वेणगाव शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप तर श्रद्धा फाउंडेशनमध्ये अल्प उपहाराचे वाटप. भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्यातील एक कणखर नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख सर्वश्रुत आहे असे पनवेल विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्हा चिटणीस रमेश मुंडे यांच्या संकल्पनेतून वेणगाव येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, तर श्रद्धा फाउंडेशनमधील मनोरुग्णांना फराळाचे वाटप करण्यात आले. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत रायगड जिल्हा परिषद शाळा वेणगाव येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, तर वेणगाव येथे असणाऱ्या श्रद्धा फाउंडेशनमधील मनोरुग्णांना अल्प उपहाराचे वाटप करण्यात आले. त्या प्रसंगी ह्या कार्यक्रमासाठी भाजपचे जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, कर्जत मंडळाचे उपाध्यक्ष शैलेश देशमुख, सरचिटणीस अतुल बडगुजर, महिला मोर्चा उपाध्यक्ष बिनिता घुमरे, कर्जत शहर महिला मोर्चा अध्यक्ष शर्वरी कांबळे, दक्ष समितीच्या जिल्हा सदस्या सुषमा ढाकणे, युवा मोर्चाचे शुभाष शिंदे, वसंत जाधव, ॲडव्होकेट प्रीती तिवारी, जयवंत बोराडे, स्मिता सविते, गीतेश कदम, दिनेश भरकळे आदींसह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.